जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, सोलार पंप योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या शेतकऱ्यांचे जे अर्ज आहे तर ते आता mahavitaran विभागाकडे कन्वर्ट करण्यात आलेले आहे किंवा फॉरवर्ड करण्यात आलेले आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रामधील Kusum solar pump योजनेअंतर्गत अर्ज केलेले जे शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकऱ्यांचे जे अर्ज आहे तर त्याची पुढील प्रक्रिया पार पाडण्यासाठी किंवा व्हेरिफिकेशन करण्यासाठी, सर्वे करण्यासाठी संपूर्ण प्रक्रिया जी आहे तर ती आता mahavitaran विभागातर्फे राबवण्यात येणार आहे. तर शेतकऱ्यांना जे आहे तर ते MSID देण्यात आलेले आहेत. आता आपल्याला देखील MSID आलेला असेल SMSमध्ये, आपण टेक्स्ट SMSमध्ये बघू शकता आपण जर सोलार पंप योजनेअंतर्गत अर्ज केलेला असेल तर. तर मित्रांनो, यामध्ये जो MKID होता Kusum solar pump योजनेमधला तर त्यालाच अल्टरनेटिव्ह म्हणून आता MKID त्याचबरोबर पासवर्ड जो आहे तर तो साधारण 4 ते 6 अंकाचा पासवर्ड जो आहे तर तो आपल्याला SMSमध्ये आलेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते अशा सर्व शेतकऱ्यांना SMS आलेला आहे. त्याचबरोबर त्यांना अजून एक लॉग इन केल्याच्यानंतर एक SMS किंवा एक एरर देखील येतो. तुमचा अर्ज mahavitaran विभागाकडे अधिग्राह्य केलेला आहे, कृपया तुमच्या जवळच्या मंडळ कार्यालयाशी संपर्क करा. तर मित्रांनो, असा SMS जो आहे तर तो अशा शेतकऱ्यांना येत आहे की ज्यांना MSID भेटलेला आहे किंवा महावितरणाला त्यांचा जो अर्ज आहे तर तो भेटलेला आहे. तर यामध्ये आता शेतकऱ्यांचे जे शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन आले होते तर त्यांचे शेतकऱ्यांचे जे दुबार पेमेंट केले किंवा 3 वेळेस पेमेंट केले, तर मित्रांनो आपण जे पेमेंट केले आहे तर ते आपल्याला जर फेल झालेले असेल तर ते साधारण 72 तास किंवा 4 दिवसाच्या अंतराने आपल्या अकाउंटमध्ये जे आहे तर ते रिसबमिट किंवा रिटर्न जे आहे तर ते केलेले जाते. मागे आपण एक लाईव्ह घेतला होता, त्यामध्ये बरेच सारे शेतकरी असे होते की त्यांनी दुबार पेमेंट केलेले होते. तर मित्रांनो, जे आपले पहिले पेमेंट आहे तर ते आपल्या बँक अकाउंटमधून म्हणजे ज्या बँक अकाउंटमधून आपण पेमेंट केलेले आहे तर त्याच अकाउंटमध्ये रिटर्न होते किंवा मग आपण जो अर्ज करताना अकाउंट नंबर दिलेला असतो त्या अकाउंटमध्ये जे आहे तर ते सबमिट होत असते किंवा रिटर्न येत असते. त्याचा कुठल्याही प्रकारे SMS जो आहे तर तो शेतकऱ्यांना येत नसतो. त्याचबरोबर आता ज्या शेतकऱ्यांना ID भेटलेली नाही किंवा MSID भेटलेली नाही तर त्यांच्यासाठी आता सध्याला जे वेबसाईट आणि ॲप्लिकेशन आहे तर त्याचे काम सुरू आहे. ज्या शेतकऱ्यांचे पेमेंट किंवा सेल्फ सर्वे होत नाही किंवा पेमेंट वगैरेसाठी प्रॉब्लेम येत आहे तर त्यांच्यासाठी साधारण आता 2 ते 4 दिवसामध्ये जे आहे तर ते ॲप्लिकेशन त्याचबरोबर जी संकेतस्थळ आहे तर ते सुरळीतपणे चालू करण्यात येणार आहे. त्यावरती काही काम जे आहे तर ते सुरू असल्या कारणामुळे शेतकऱ्यांचे पेमेंट वगैरे जे आहे तर ते कंप्लीट होत नव्हते किंवा काही अडचणी ज्या आहेत शेतकऱ्याला पेमेंट करण्यासाठी तर ते येत होत्या. त्यामुळे आता 2 ते 4 दिवसामध्ये जे आहे तर ते नवीन बदल वगैरे जे आहे तर ते वेबसाईटमध्ये होणार आहे. त्याचबरोबर जे शेतकरी राहिलेले आहे, उर्वरित राहिलेले आहे, ज्या शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन आलेले नव्हते तर त्यांना देखील पेमेंटचे ऑप्शन येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे पेमेंट झालेले नाही किंवा पेमेंटचे ऑप्शन आलेले नाही त्यांनी जे आपले बँक अकाउंटमध्ये पैसे जे आहे तर ते ठेवा. त्याचबरोबर अशा खात्यामध्ये पैसे ठेवा की ज्यामधून आपल्याला एका टायमाला आपला जो भरणा आहे तर तो कंप्लीट करता येणार आहे. कारण बरेच साऱ्या अकाउंटला जे आहे तर ते लिमिट असतं, त्यामुळे आपला जे पेमेंट आहे तर ते साधारण एक वेळेस केल्याच्यानंतर पैसे कट होऊन किंवा कट देखील होत नाही, पण आपल्याला 24 ते 72 तासासाठी त्या अकाउंटवरनं ब्लॉक केलं जातं किंवा पेमेंट करण्यापासून रोखलं जातं. त्यामुळे शेतकऱ्यांना ज्या अडचणी आहेत तर त्या येत असतात. अजून जर आपल्याला काही सोलार पंपविषयी माहिती हवी असेल किंवा काही माहिती आपले जर काही प्रश्न असतील तर ते आपण खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारू शकता. अशा प्रकारे ही एक अपडेट होती की साधारण 2 ते 4 दिवसामध्ये जे आहे तर ते नवीन संकेतस्थळ त्याचबरोबर ॲप्लिकेशन जे आहे तर ते सुरळीत पद्धतीने सुरू होणार आहे. तर ही माहिती आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा. तर उद्याच्या लाईव्हमध्ये जर आता जर आपण काही प्रश्न विचारले तर उद्याच्या लाईव्हमध्ये त्यावरती आपण डिस्कशन करू. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. आणि आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तशाच प्रकारचे लेटेस्ट जे अपडेट आहे तर ते आपल्याला वेळेत भेटणार आहे. त्याचबरोबर इतर योजनेविषयी देखील माहिती आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, ती आपण बघू शकता.